हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या स्किनवरती मेकअप लावण्यापूर्वी आपल्याला आपल्या त्वचेची काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजे आणि त्यासाठी कोणते स्किन केअरचे प्रोडक्ट यूज केले पाहिजेत आणि कोणत्या क्रमाने कोणत्या सिक्वेन्सने यूज केले पाहिजेत. मेकअपपूर्वी स्किन केअर केल्यामुळे तुमची त्वचा प्रिपेअर होते मेकअप करण्यासाठी आणि अर्थातच तुमचा मेकअप लाँग लास्टिंग ठेवण्यासाठी देखील खूप जास्त प्रमाणात मदत होते. स्किन केअरचा मेन फायदा म्हणजे तुमची त्वचा कोणत्याही प्रकारे डॅमेज होत नाही जेव्हा तुम्ही मेकअप करता. बऱ्याच जणांना पिंपल किंवा पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम येतो जेव्हा पण ते त्वचेवरती मेकअप अप्लाय करतात. अशा पद्धतीने स्किन केअरचे भरपूर सारे फायदे आपल्या त्वचेला मिळतात. चला तर मग आपण पाहूयात की स्किन केअर नेमकं कोणत्या प्रकारे आणि कोणत्या सिक्वेन्सने केलं जातं. तर सगळ्यात पहिली स्टेप आहे फेस वॉश किंवा फेस क्लिन्झिंग. फेस वॉश आणि फेस क्लिन्झिंगमुळे आपला चेहरा एकदम व्यवस्थितपणे डीप क्लीन होतो. आपल्या चेहऱ्यावरती जी काही धूळ, माती किंवा पोल्युशनमुळे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते रिमूव्ह करण्यासाठी फेस वॉश करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नेहमी तुम्हाला दिवसातून दोनदा फेस वॉश करायचा असतो आणि मेन म्हणजे जेव्हा तुम्ही मेकअप करता त्यापूर्वी तुमचा चेहरा एकदम व्यवस्थितपणे क्लीन पाहिजे, त्यामुळे फेस वॉश करणं हे मस्ट आहे. तुम्ही एक छानसा चांगल्या ब्रँडचा तुमच्या स्किनच्या टाईपनुसार फेसवॉश निवडा आणि तो दिवसातून दोनदा यूज करा. तुम्हाला बाकी काहीही करण्याची गरज लागणार नाही. मी इथे यूज करत आहे सिम्पल या ब्रँडचा फेसवॉश. हा देखील खूप सुंदर आहे. बरेच दिवस झाले मी हा यूज करत आहे आणि यामध्ये कोणतेही ॲडेड कलर, परफ्यूम किंवा कोणतेही हार्श केमिकल नाही आहेत. जर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला देखील तुमच्या हाताच्या मदतीने व्यवस्थितपणे फेसवॉश संपूर्ण चेहऱ्यावरती लावून चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे. त्यानंतर नॉर्मल पाण्याने तुम्हाला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. तर मी इथे चेहरा वॉश करून आलेली आहे आणि त्यानंतर चेहरा पुसताना तुम्हाला नेहमी एक छानसा सॉफ्ट टॉवेल किंवा रुमाल यूज करायचा आहे. अजिबात तुम्हाला रफली चेहरा पुसायचा नाही आहे. त्याच्यानंतर स्किन केअरमध्ये दुसरी स्टेप आहे टोनिंगची आणि त्यासाठी मी इथे यूज करत आहे प्लमचं रोज वॉटर टोनर. क्लिन्झिंग केल्याच्या नंतर ही सगळ्यात सुरुवातीची स्टेप आहे. टोनर अप्लाय केल्यामुळे आपल्या चेहऱ्याला, आपल्या चेहऱ्याच्या स्किनला हायड्रेशन मिळतं. जे पण आपल्या चेहऱ्यावरती पोर्स आहेत ते टाईट होण्यासाठी मदत होते. शिवाय टोनर आपल्या चेहऱ्याला सॉफ्टनेस प्रोव्हाइड करतं आणि आपला pH level balance ठेवतं. त्यामुळे कोणताही छानसा एक टोनर तुम्ही चेहऱ्यावरती क्लिन्झिंग नंतर अप्लाय करू शकता. जर तुमच्याकडे टोनर नसेल तर एखादं गुलाबजल तुम्ही घेऊ शकता, गुलाबजलची बॉटल, आणि कॉटनच्या मदतीने व्यवस्थितपणे चेहऱ्याला लावू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी टोनर स्प्रे करून घेतलेला आहे आणि माझ्या हाताच्या मदतीने एकदम व्यवस्थितपणे डॅब डॅब करून ते टोनर सेट करून घेत आहे. टोनर देखील तुम्हाला व्यवस्थितपणे सेट करून घ्यायचं आहे, अजिबात रफली करायचं नाही आहे, हलक्या हाताने तुम्हाला ते सेट करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थितपणे माझ्या स्किनमध्ये हे टोनर अब्झॉर्ब झालेलं आहे आणि एकदम छान पद्धतीने सेट झालेलं आहे. टोनर अप्लाय करून झाल्याच्या नंतर स्किन केअरमध्ये तिसरी जी स्टेप आहे ती आहे सीरम लावण्याची आणि त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे the डर्माकोचं vitamin C face serum. Face serum हे तुम्हाला तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेच्या समस्येनुसार निवडायचे असतात. म्हणजेच उदाहरणार्थ जर तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स किंवा पिगमेंटेशन असेल तर तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिड किंवा ग्लायकॉलिक ॲसिड असणारं सीरम निवडावं लागेल. जर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती थोडासा उजळपणा हवा असेल आणि तुमच्या चेहऱ्याला सॉफ्टनेस करायचं असेल तर तुम्हाला नायसिनेमाइड आणि व्हिटॅमिन सी ॲसिड असलेलं फेस सिरम निवडावं लागेल. अशाच प्रकारे वेगवेगळ्या तुमच्या स्किनच्या समस्येनुसार फेस सिरम मिळतात. तुम्हाला जर यावर वेगळा व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यावर एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. तर सीरम लावताना आपल्याला संपूर्ण चेहऱ्यावरती त्या सीरमचे थोडे थोडे ड्रॉप टाकायचे आहेत आणि त्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने हा आपल्या हाताच्या मदतीने एकदम व्यवस्थितपणे डॅब डॅब करून ते सीरम आपल्या स्किनवरती अब्झॉर्ब करून घ्यायचं आहे. मी जे सीरम वापरत आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डर्माकोचं व्हिटॅमिन सी सीरम हे देखील खूप सुंदर आहे आणि जर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही तिथे जाऊन खरेदी करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता छान पद्धतीने हे सीरम देखील त्वचेमध्ये ऑब्झॉर्ब झालेलं आहे. त्याच्यानंतर स्किन केअरमध्ये फोर्थ स्टेप जी आहे ती आहे मॉइश्चरायझिंगची आणि त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे मिनिमलिस्टचं फेस मॉइश्चरायझर. हे ड्राय आणि नॉर्मल स्किनसाठी आहे. जर तुमची स्किन ड्राय आणि नॉर्मल असेल तर तुम्ही हे नक्कीच वापरू शकता. मॉइश्चरायझर लावल्यामुळे आपल्या स्किनला जास्त प्रमाणामध्ये सॉफ्टनेस मिळतो, आपली स्किन सॉफ्ट राहते आणि ड्राय होण्यापासून वाचते. त्यामुळे स्किन केअरमध्ये मॉइश्चरायझर लावणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला स्किन केअर करणं खूप अवघड वाटत आहे आणि जर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती एवढे सगळे प्रोडक्ट अप्लाय करायचे नाही आहेत तर तुम्ही एक काम करू शकता, फक्त मॉइश्चरायझर सकाळी आंघोळ केल्याच्या नंतर तुमच्या चेहऱ्यावरती लावा आणि रात्री झोपण्यापूर्वी लावा. तुम्हाला बाकी कोणतंही प्रोडक्ट तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करण्याची अजिबात गरज लागणार नाही, कारण मॉइश्चरायझरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये वेगवेगळे घटक असतात जे तुमच्या स्किनला प्रॉपरली मेंटेन ठेवतात. आणि परत एकदा मॉइश्चरायझर देखील तुम्हाला तुमच्या स्किनच्या टाईपनुसारच निवडायचे आहेत, म्हणजेच ड्राय, नॉर्मल, ऑइली अशा वेगवेगळ्या स्किनच्या टाईपनुसार मॉइश्चरायझर मिळतात. तुम्ही इथे पाहू शकता चेहऱ्यावरती किती ग्लो आलेला आहे आणि किती सॉफ्ट स्किन झालेली आहे मॉइश्चरायझर लावल्यामुळे.
त्याच्यानंतर स्किनकेअरमध्ये पाचवी जी स्टेप आहे ती आहे सनस्क्रीन लावण्याची. जर तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल उन्हात वगैरे तर तुम्हाला सनस्क्रीन लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण सनस्क्रीन लावल्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावरती किंवा आपल्या त्वचेवरती जे काही डायरेक्ट उन्हाचा प्रकाश पडतो किंवा ऊन पडतं त्यामुळे आपली जी स्किन आहे ती डॅमेज होते आणि एजिंग व्हायला स्टार्ट होते आपल्या स्किनची. त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही सनस्क्रीन लावून घराच्या बाहेर पडता तेव्हा तुमच्या स्किनला प्रोटेक्शन मिळतं सनस्क्रीनमुळे. त्यामुळे तुमची जी स्किन आहे ती डायरेक्टली डॅमेज होत नाही. जेव्हा पण तुम्ही तुमच्या स्किनसाठी सनस्क्रीन घ्यायला जाता तेव्हा ॲटलिस्ट SPF 30+ असलेली सनस्क्रीन निवडा. मी तर प्रेफर करेल की ज्यामध्ये SPF 50+ आहे तीच सनस्क्रीन तुमच्या चेहऱ्यासाठी निवडा, ती जास्त इफेक्टिव्ह ठरेल. त्यानंतर स्किनकेअरमध्ये सहावी जी स्टेप आहे ती आहे लिप केअरची आणि त्यासाठी आपल्याला एक छानसा लिप बाम किंवा मग वॅसलीन वगैरे तुम्ही ओठांवरती लावू शकता, ते निवडायचं आहे आणि छान पद्धतीने तुमच्या ओठांवरती लावून घ्यायचं आहे, रफली मसाज करून घ्यायची आहे. जेव्हा पण तुम्ही डायरेक्टली लिपस्टिक लावता तेव्हा तुम्ही नोटीस केलं असेल तुमची लिपस्टिक थोड्या वेळानंतर लगेचच ड्राय पडायला लागते. त्याचं हेच कारण आहे की तुम्ही लिप केअर म्हणजेच तुमच्या ओठांची काळजी घेतलेली नाही आहे लिपस्टिक लावण्यापूर्वी. त्यामुळे लिपस्टिक लावण्यापूर्वीच नाही तर नेहमी जेव्हा पण तुम्ही रात्री झोपता किंवा सकाळी आंघोळ करता त्याच्यानंतर तुम्हाला ओठांवरती लिप बाम किंवा वॅसलीन हे लावायचंच आहे. त्यानंतरची जी स्टेप आहे ती आहे प्रायमर लावण्याची. प्रायमर हे स्किन केअरमध्ये मोडत नाही ना ते मेकअपमध्ये मोडतं, ते एकदम मधलं प्रोडक्ट आहे. पण मेकअप करण्यापूर्वी प्रायमर लावणं हे खूप महत्त्वाचं आहे जर तुम्हाला मेकअप लाँग लास्टिंग ठेवायचं असेल तर. इथे आपलं संपूर्ण स्किन केअर करून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता चेहरा किती सॉफ्ट आणि ग्लोईंग झालेला आहे. कोणताही मेकअप लावण्यासाठी एकदम परफेक्ट झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला देखील कोणत्याही प्रकारचा मेकअप करण्यापूर्वी मी सांगितलेल्या सिक्वेन्सप्रमाणे स्किन केअर करायचं आहे आणि त्यानंतरच मेकअप प्रोडक्ट तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचे आहेत. बऱ्याच स्त्रिया असं म्हणतात की आम्हाला मेकअप सूट होत नाही, मेकअप केल्याच्या नंतर आमचा चेहरा काळा पडतो किंवा आमच्या चेहऱ्यावरती पिंपल येतात, डार्क स्पॉट्स होतात मेकअप केल्याच्या नंतर. तुम्ही एकदा अशा पद्धतीने स्किन केअर केल्याच्या नंतर मेकअप करून बघा, अजिबात तुमचा चेहरा खराब होणार नाही आणि तुमचा मेकअप टिकेल ते तर वेगळंच. तर I hope तुम्हाला माझी सांगितलेली माहिती आवडली असेल आणि व्हिडिओ देखील आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन छान छान ट्रेंडिंग व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.